नाही मला जो इथं नाशिककरांच्या पर्यावरण प्रेमींना सपोर्ट करण्यासाठी मी इथं आलेलो आहे मी गेली दहा वर्षापासून इथे इथला उद्यान विभाग इथला उद्यान विभाग किती फालतू वागलाय हे मला दहा वर्षापूर्वीच माहिती आहे दोन हजार सोळा ला मी इतकं काम केलं नाशिकमध्ये आणि अचानक पाच हजार मुलांना बेलाचा रोप देऊन आम्ही मिरवणूक काढणार असतो इथं त्र्यंबकेश्वरला बेल बाहेर आणला जातो बेलाची झाड वाटली पाहिजे फोन करत असताना अचानक माझा प्रोग्राम कॅन्सल केला होता मला ते दुःख अजून मला माहितीये की इथं कसं वागलं जातं उद्यान विभागामध्ये कर्मचारी कसं काम करतात झाड रोपं कशी आणली जातात फॉरेस्ट डिपार्टमेंट कसं रोप आणतं नर्सरी का चांगली करत नाही या सगळ्या गोष्टीचा अभ्यास आहे पण आता जरा जास्तच झालं म्हणून मला बप्सांसोबत यावं लागलंय की बाबा इथलं एकही झाड तुटता कामाने आणि हिड अजेंडा तुम्ही राबवू नका शासनाला विनंती आहे तुम्ही शासन म्हणजे आपलीच माणसं का आपल्याच माणसाने आपल्याला फसवलं तर याला आपली माणसं म्हणायचे का तर अशी वेळ आली तर आम्ही विरोधात जाणार आम्ही इथले काही झाड तुटू देणार नाही नाशिककरांच्या सगळ्या पर्यावरण प्रेमींच्या बाजून आम्ही आहोत सह्याद्री देवराय की आमच्या चाळीस देवराई आहेत महाराष्ट्रात सगळ्याकडून आहेत आमच्या सगळ्यांच्या वतीनं सपोर्ट आहे कुठेही झाड तुटत तुट असलं <coughs> तर तुम्ही सगळ्यांनी सावध व्हा त्याचा प्रश्न विचारा झाड तुटू द्यायचं नाही आपले झाड म्हणजे आपले आई बाबा आहे आमच्या आई बाबांवर जर तुम्ही हल्ला केला तर आम्ही मुलं एवढी काही बुडगी नाहीत आम्ही काही एवढे हे नाही ना, ना की तुम्हाला जगू देणार आम्ही तुम्हाला जगू देणार नाही त्यामुळे साधूगृहांसाठी झाडं तुटता कामा नाही साधू आले गेले गेले आम्हाला काही फरक पडत नाही पण झाड आली गेली तर आम्हाला खूप फरक पडतो हेच मला सांग झाड जाणं इथलं म्हणजे हा ज्ञानेश्वरांचा अपमान आहे झाड जाडं हे तुकारबा अपमान आहे झाड जाडं शिवाजी महाराजांचा अपमान आहे त्या लोकांनी सांगितले तेच विचार घेऊन आपण कुठे जातो ना प्रशासनाचं म्हणणं आहे की केवळ काही झाडं आहोत सगळी झाडं कुठली जाणार आणि पंधरा हजार झाडं लावू असं गिरीश महाजन म्हणतो हे आपण तेहतीस कोटी पासून ऐकत आलोय त्याचा हिशोब कधीच कोणी घेतलेला नाही आणि तो आपल्या देशात सत्तर वर्षापासूनचा हिशोबच घेतायत ना आपल्याला कोणी कुठल्या जागा कशा गेल्या कोणी कुठल्या पद्धतीने प्रवाड केले कोणी काय केले याचा इशू मग त्यात आपल्याला पडायचा नाही कारण काय तुम्ही खूप कमवलं काय पाचशे वर्ष जगणार नाही तुम्ही पण मरणारच आहात तर जाताना माणूस नावाची एक चीज असते माणसं नावाची एक चीज असते आणि आधी झाड असतात नंतर माणसं असतात त्यामुळे झाडांची बाजू आपल्याला घ्यायचीच आहे अशा स्वरूपाचा पर्यावरण केलेला आहे आपल्याला काही कागदपत्र प्राखवले याच्यावर नेमकं काय म्हणणं आहे मला अतिशय शॉक बसला की गिरीश महाजन तुम्ही याला उत्तर द्या की मी आता नोटीस वगैरे चौदा नोव्हेंबरला डिक्लेअर टेंडर काढले आणि तेहतीस वर्षासाठी इथं एक्झिबिशन सेंटर काढलं तर हा कुठला कुंभमेळा इथं होणार आहे त्याचं महाराष्ट्राला तुम्ही उत्तर द्या म्हणजे मला जे दिसलं समोर त्याच्यातून असं वाटतं की पालकमंत्री आता तुम्ही याची उत्तर द्या तुम्ही नाशिकांचा अपमान करू नका माणसाचा अपमान करू नका आणि झाडांचा तर करू नका सर पर्याय कुंभमेळासाठी पर्यायी जागेचा वापर करावा अशी एक मागणी होते मागच्या काय मत आहे इतर ठिकाणी इथे काय मला असं वाटतं इतक्या उजाड जागा आहेत इतकं नाशिक मध्ये जागा आहे त्या जागेवरती साधूग्राम बांधा तुम्हाला जे काही विधी करायचे ते करा हे विधी करताना तुम्ही नाशिककरांचे हाल करू नका माणसांचे हाल करू नका आणि चांगल्या पद्धतीने करा आपल्या कोणाच्या बद्दल काय म्हणलं नाही पण धर्माच्या नावाखाली तुम्ही सर्वसामान्य माणसाचे हाल करू नका आता आपल्याला काही लोकांनी म्हणाले की मुख्यमंत्री तुम्ही भेट घ्या किंवा कानावर मुख्यमंत्र्यांनी भेटणार आहात नाही नाही आता अजून वेगळं काय सांगायचं आता हे नाही इथं मुळात झाड तुटत्यायची नाही हाच मुद्दा आहे आपल्याला आपलं बाकी काय म्हणणंच नाही बाबा झाड तोडू नका बाकी जे काही तुम्हाला करायचे त्याच्याबद्दल आम्हाला इंटरेस्ट नाही आम्हाला फक्त महाराष्ट्रातली नवीन जगातली नवीन भारतातली कुठलीही झाडं तुटता कामा नाहीत कारण झाड आहे तर माणूस आहे झाड आणि आई ह्या दोनच गोष्टी महत्वाच्या आहेत नंतर सगळे मनाचे खेळ आहे आपण रात्री झोपलो मुख्यमंत्री असो पंतप्रधान असो नाही खेळाडू असो नाही ऍक्टर असो रात्री झोपल्यावर ऑक्सिजन लागतो ना त्याला अन्न लागतं ना हे कोण देतं झाड देतं ना मग झाडाबद्दल कोणीही बोलायचं नाही झाड तुटता कामा नाही झाड राहिलं तरच आपण राहणार आहोत एवढी माफक अपेक्षा सुचवलेली होती ती जागा वेगळ्या ठिकाणी आहे तिथून जर समजा अमृत किंवा त्याच्यासाठी त्याचे मार्ग आहे ते जर ठरवले तर, तर चेंगराचेंगरी होऊ शकते अशा स्वरूपाचा कयास प्रशासनाच्या माध्यमातून लावला जातोय एकूणच जी पर्यावरण प्रेमी जो पर्याय सुचवत तो ते ऍक्सेप्ट करायला तयार होत नाही आणि शासनाने ऍक्सेप्ट करायला पाहिजे कारण काय चेंगराचेंगरी करून माणसं मारायचं असेल तर असले कुंभमेळे घ्याच कशाला माणसांना त्रास होणारे कुठलेच मेळे कुठलेच व्यवहार कुठलेच अ जे काही सण असतील काय ते माणसांच्या साठी असले पाहिजे ना माणसं मारण्यासाठी कामा कामान तेवढी सुपी साधी गोष्ट आहे ना प्रशासनाचं म्हणणं आहे की मागच्या बारा तुम्ही ज्या ठिकाणी कुंभमेळा झाला होता इथे साधलीचे आखाडे होते आणि बारा वर्षा आधीच म्हणजे बारा वर्षानंतर जी झाडं या ठिकाणी उगवली त्यातली जी मतं येतात की आम्ही तोडू आणि जो आहे तो तोच कायम राहणार आहे आखाड्यांसाठी नाही नाही ते बारा पूर्वीचे नियम करता मुळे झाडं सावली देतात या सावलीत उभे राहिले त्याच्यात जातीभेद धर्म विभाग काय आण झाडं न तोडता जागा तिथे बांधायला काय फरक पडणार आहे काय फरक काय पडणार आहे पण ही झाडं देणारी ही सावली देतात देता, फळं देतात ऑक्सिजन देतात त्याच्यावर पशु पक्षी राहतात किडा मुंगी राहतात फुलपखरे राहतात यांच्या जीवनाचा विचार नको करायला त्यामुळे ही साधी गोष्ट आहे झाड कुठेच तुटता कामाची भूमिका काय राहणार मध्ये प्रशासनाची भेट घेणार किंवा जर प्रशासनाने आपलं म्हणणं ऐकलंच नाही तर आपली भूमिका महिन्याचा मुद्दाच नाही जिवंत आहेत सगळ्या नाशिककरांनी जागे व्हा तुम्ही इथं या तुम्हाला सपोर्ट करण्यासाठी मी आले पर्यावरण प्रेमींच्या मागणीसाठी सांगितलं असं आहे तर भारतात जगात कुठेही झाड तुटत असेल तर तिथे आपण उभं राहणार आणि झाड तुटू देणार नाही एवढीच आपली भूमिका आहे तेलुगु म्हणावं बारा भाषेत हमें कुछ लाइफ बोलना नहीं माजे विचार सगे मराठी व्यक्त के लिए तुम वाले पेड़ के लिए उनको सपोर्ट देने के लिए आया हूँ मैं मानता हूँ शिवाजी महाराज इन लोगों ने जो बताया है पेड़ के बारे में वही फॉलो करता हूँ और पेड़ हमारा माँ बाप है हमारे माँ बाप के ऊपर अगर आप हल्ला करेंगे तो हम सहन नहीं करेंगे हमको पेड़ बचाना है हम पेड़ बचेंगे तो हम बचेंगे इतना सिंपल हमारा टहन है सर आप इसको लेकर सीएम से वाले नहीं नहीं अभी सीएम से, से और क्या मुलाकात कर रहे हैं इधर पेड़ नहीं काटने देंगे हम लोग इतना ही काफी है और क्या मुलाकात कर रहे थे ये नाशिकर जो कर रहे हैं ना उनको कानून से जो काम कर रहे हैं उनको अपन सपोर्ट कर रहे हैं अभी उसको टेक्निकल टीम में यार फॉर्म भरना है ये साइन करना है वो करना है इसी लिए टाइम नहीं है लेकिन जो अच्छा काम कर रहे हैं उनको हम लोग सपोर्ट कर रहे हैं इतना पक्का है जो खाली जगह है ना उधर साधु ग्राम तो ज्यादा अच्छा है लोगों के लिए अच्छा है पेड़ के लिए अच्छा है इतना तो है ना इतना तो चाहिए ना झूठ मत बोलो लोगों को मत मत रखो से राज्य लोगों को क्या लोगों को ये कहना चाहता हूँ और ऐसा कुछ होगा तो आप इधर आइए हम लोग सब सब सपोर्ट करेंगे अपन जान दे देंगे पेड़ नहीं कट लेकूंग